ओम शांती. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणसत्तरची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे लौकिकला अलौकिकमध्ये परिवर्तन करण्याच्या युक्तिया. बापदादा म्हणतात, रुहानी दृष्टी म्हणजे स्वतःला आणि दुसऱ्यांनाही रूह पाहायचे आहे, शरीराकडे पाहायचे नाही. हे तेव्हाच होईल जेव्हा की शरीराच्या गोष्टी पाहत असताना, लौकिक गोष्टींना पाहत असताना अलौकिक रूपामध्ये परिवर्तन करता येईल. स्वतःला परिवर्तन करण्यासाठी जे पण लौकिक वस्तू दिसतात, लौकिक संबंधी दिसतात, त्या सगळ्यांना परिवर्तन करावं लागेल. लौकिकमध्ये अलौकिकताची स्मृती ठेवावी लागेल. जरी लौकिक संबंधी पाहत असले तरी हे समजायचे आहे की हे पण ब्रह्माबाबांचे मुलं नंतर येणारे आहेत. ब्रह्मावंश तर आहे ना, कारण ब्रह्मा रचता आहे. आज जरी ते ज्ञानात नसले तरी ब्रह्माचेच मुलं आहेत. लौकिक संबंधी पण ब्रह्मावंशी आहेत. अशा रीतीने लौकिक वस्तूंना ऑफिसमध्ये काम करणाऱ्या, बिझनेस करत असताना, जेवत असताना, बोलत असताना एक एक लौकिक गोष्टीला अलौकिकतामध्ये परिवर्तन करायचे आहे. शरीराचे कार्य चालू असतानाही असे समजायचे की हे पाय या पायाद्वारे लौकिक कार्य करत आहे, असे नाही तर बुद्धीद्वारा अलौकिक देशाचे कल्याण करत आहे. पाय इथे चालत आहेत पण बुद्धी यादच्या यात्रेमध्ये असायला पाहिजे. शरीराला भोजन देत आहेत पण आत्म्याला यादचे भोजन देत राहायचे. ही याद आत्म्याचे भोजन आहे.
लौकिकमध्ये राहत असतानाही आम्ही लोकांपेक्षा न्यारे आहोत. आपल्याला स्वतःला आत्मिक रूपामध्ये न्यारे समजायचे आहे. कर्तव्यातून न्यारे होणे सहज आहे. यामुळे दुनियाचेही प्यारे बनतील आणि दुनियाला प्यारे बनतील जेव्हा की शरीरातून न्यारी आत्मारूपाने कार्य कराल. म्हणजे फक्त दुनियेतून न्यारे नाही तर आपल्या शरीरापासूनही न्यारे बनायचे आहे. जेव्हा शरीरापासून न्यारे होता येईल तेव्हाच प्यारे होता येईल. आपल्या मनाला प्रभुप्रिय आणि लोकप्रिय बनवता येईल. स्वतःमध्ये परिवर्तन आणल्यावरच आपल्या दृष्टीमध्ये, वृत्तीमध्ये, स्मृतीमध्ये, संपत्तीमध्ये, वेळेमध्ये परिवर्तन आणायचे आहे, तेव्हाच दुनियाचे प्यारे होता येईल. बाबांनी येऊन मायाबली जे बलवान आहेत त्यांच्याकडून तीन पावलं पृथ्वी घेतली, म्हणजेच संपूर्ण समर्पण करवलं. मुलांनाही संपूर्ण समर्पण करायचे आहे, म्हणजे जे पण मायाचे बळ आहे त्या सगळ्या गोष्टींचा त्याग करायचा आहे. ईश्वरीय शक्तीमध्ये बलवान बनायचे आहे. मनसा, वाचा आणि कर्मणा यासाठी मिळालेल्या शिक्षा. देहसहित सगळ्या संबंधांचा त्याग, मामेकम याद याला म्हणतात मनसा. मुखातून नेहमी रत्न निघाले पाहिजे, ही झाली वाचा. आणि कर्मणासाठी कर्मणासाठी लक्षात ठेवायचे आहे, जे कर्म मी करेल मला पाहून सगळे करतील. आणि दुसरी गोष्ट, जे केलं ते मिळेल. ह्या दोन्ही गोष्टी लक्षात राहिल्याने कर्मणामध्ये पण बळ मिळेल.
झालेल्या गोष्टी विसरून त्याचे चिंतन न करता त्या गोष्टींपासून शिक्षण घेऊन पुढच्यासाठी सावधान व्हायचे आहे. समस्या, विघ्न तर खूप येणार आहेत. मनसा वाचा कर्मणा आणि सोबतच तन मन धन तिन्ही रूपांनी स्वतःला परिवर्तन करायचे आहे. मदतगार आणि वफादार बनायचे आहे, तरच परिवाराचे स्नेही आणि सहयोगी बनता येईल. बापदादा म्हणतात, चार शक्तियाँ धारण करायच्या आहेत. समेटण्याची शक्ती, समाण्याची शक्ती, समावून घेण्याची शक्ती, सहन करण्याची शक्ती आणि सामना करण्याची शक्ती. मायाच्या शक्तीशी सामना करण्याची शक्ती. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जसे बापदादांनी सगळ्या मुलांना सृष्टीच्या समोर प्रत्यक्ष केले, तसेच आता मुलांचेही काम आहे की प्रत्येक कर्तव्याने, प्रत्येक गोष्टीमध्ये बापदादांना अनेक आत्म्यांच्या पुढे प्रत्यक्ष करायचे आहे. हे आहे मुलांचे कर्तव्य. कोणालाही संदेश देणे म्हणजे त्यांना आपले संबंधी बनवणे, म्हणजे शिववंशी ब्रह्माकुमार ब्रह्माकुमारी बनवणे. व्यर्थ संकल्पांपासूनही संपूर्ण समर्पण व्हायचे आहे, कारण या संकल्पांमुळेच वेळ आणि शक्ती वाया जाते. मनामध्ये उमंग ठेवायचा आहे. ओम शांती.